जलजीवन मिशनची सुरुवात आहे ती केव्हा झाली आहे? पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सुरुवात झालेली आहे, आहे की नाही? शासनानं प्रत्येक घरापर्यंत जलजीवन, जल हर घर जल और जल से नल ही योजना राबवण्यासाठी आता ती केव्हापर्यंत आहे, त्याचं ध्येय दोन हजार चोवीस प्रत्येक ग्रामीण घरापर्यंत नळाद्वारे स्वच्छ आणि पुरेसं पाणी प्रत्येकाला जायला पाहिजे.
ओ काकू, इकडे या ना इकडे. पहिला खुर्ची बसून जा.
कोणाला? प्रत्येक घरोघरी नळ यायला पाहिजे आणि त्या नळातून पंचावन्न लिटर पाणी हे प्रत्येक महिलेला, प्रत्येक घराला भेटायला पाहिजे.
पहिला खुर्ची बसून बसून.
प्रत्येकी पाणी किती लागत असते आपल्याला? पंचावन्न लिटर पाणी लागत असते प्रत्येकाला. आपण प्रत्येक जण किती पंचावन्न लिटर पाण्याचा वापर कुठे कुठे करतो? पिण्यासाठी, आंघोळीसाठी, कपड्यांसाठी, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला पंचावन्न लिटर पाणी लागते आहे. त्यानंतर जलशक्ती मंत्रालयाद्वारे याची अंमलबजावणी करण्यात आली. आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये हे आज चौथं प्रशिक्षण आहे. या प्रशिक्षणादरम्यान आपण हर घर जल और जल से नल हे आपण बघून राहिलेलो आहे. कोणा कोणत्या गावामध्ये असं आहे की आपल्या घरामध्ये अजूनपर्यंत नळ नाही आले आहे, ही योजना नाही आलेली आहे? आहे का असं? आहे का असं? प्रत्येकाच्या घरोघरी नळ आलेले आहेत? आलेले आहेत ना? ठीक आहे. त्यानंतर जलजीवन मिशनचे उद्दिष्ट, ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबांना काय घरगुती नळ जोडणी. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरापर्यंत नळ आलेला आहे, आलेला आहे. प्रत्येकाच्या घराच्या नळाला टोट्या लावलेल्या आहेत. टोट्या लावल्या आहेत का? आता इथं जर समजा पाणी पुरवठा कर्मचारी असते की नाही, तर लगेच उभे राहून सांगितलं असतं की या या घराला टोट्या नाही आहे. मग आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक घराला जर समजा पाण्याला टोट्या लावल्या नसेल तर आपल्याला त्यांना कन्व्हिन्स करायचं आहे की तुमच्या घराला प्रत्येक नळाला टोटी लागली पाहिजे. कारण जर समजा नळाला टोटी लावली नाही तर पाणी किती वेस्ट जाते? आपण आपलं पाणी नळ आल्यानंतर आपण काय करतो? जुनं पाणी काय करतो आपण? टाकून देतो आणि नवीन पाणी भरतो, आहे ना? पण पाणी जुनं आणि नवीन असते का? पाणी पाणीच असते, ते जुनही होत नाही आणि ते नवीनही होत नाही. समजलं? आपण भूगर्भातल्या पाण्याचा उपसा करून राहिलेलो आहे, तर ते पाणी हजारो वर्षापूर्वीचं जे पाणी आहे.